सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेजचे पंचवीस प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? ऑप्शन क्रमांक एक राज्यभवन, दोन विधान परिषद, तीन विधानसभा, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विधान परिषद. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह हे विधान परिषद आहे. प्रश्न क्रमांक दोन, Valley of Flowers National Park कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक गुजरात, दोन आसाम, तीन उत्तराखंड, चार जम्मू काश्मीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन उत्तराखंड. उत्तराखंड येथे Valley of Flowers National Park आहे. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामीण वसाहतीमध्ये कोणत्या स्वरूपाच्या व्यवसायाचे काम करण्याची संख्या सर्वाधिक असते? ऑप्शन क्रमांक एक प्राथमिक, दोन द्वितीय, तीन तृतीय, चार चतुर्थक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक प्राथमिक. प्राथमिक वसाहत ग्रामीण वसाहतीमध्ये व्यवसाय करण्याची संख्या सर्वाधिक असते. प्रश्न क्रमांक चार, गांधीजींनी कोणत्या कोणाच्या स्म स्मरणार्थ खेडा सत्याग्रह सुरू केला होता? ऑप्शन क्रमांक एक नीळ बागायतदार, दोन औद्योगिक कामगार, चार तीन गिरणी कामगार, चार शेतकरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार शेतकरी. महात्मा गांधीजींनी शेतकऱ्यांच्या स्मरणार्थ खेडा येथे सत्याग्रह सुरू केला होता. प्रश्न क्रमांक पाच, ब्रिक्स संघ ब्रिक्स संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक एक वॉशिंग्टन डी सी, दोन काठमांडू, तीन ढाका, चार शांघाय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार शांघाय. शांघाय येथे ब्रिक्स संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सहा, फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक एक सुभाषचंद्र बोस, दोन महात्मा गांधी, तीन लोकमान्य टिळक, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सात, ईशान्य मोसमी वारे कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? ऑप्शन क्रमांक एक जानेवारी ते मे, दोन मे ते सप्टेंबर, तीन नोव्हेंबर ते फेब्रुवारी, चार जुलै ते डिसेंबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नोव्हेंबर ते फेब्रुवारी. नोव्हेंबर ते फेब्रुवारी या काळामध्ये ईशान्य मोसमी वारे वाहतात. प्रश्न क्रमांक आठ, रक्ताभिसरण, मधुमेह, कॅन्सर हे रोग कोणत्या प्रकारचे रोग आहेत? ऑप्शन क्रमांक एक संसर्गजन्य, दोन असंसर्गजन्य, तीन वरील दोन्हीही, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन असंसर्गजन्य.
रक्ताभिसरण, मधुमेह, कॅन्सर हे रोग असंसर्गजन्य आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, आम्ल पदार्थांची चव खालीलपैकी कशी असते? ऑप्शन क्रमांक एक गोड, दोन तिखट, तीन खारट, चार आंबट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार आंबट. आम्ल पदार्थांची चव ही आंबट असते. प्रश्न क्रमांक दहा, नवी मुंबई महानगरपालिकाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे पंच्याण्णव, दोन एकोणीसशे ब्याण्णव, तीन एकोणीसशे पंच्याऐंशी, चार दोन हजार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक अकरा, हिमरू शाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? ऑप्शन क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर, दोन नागपूर, तीन सोलापूर, चार कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर. हिमरू शालीसाठी छत्रपती संभाजीनगर हे प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बारा, शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंह यांची समाधी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक अमृतसर, दोन नागपूर, तीन नांदेड, चार नवी दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नांदेड. नांदेड येथे शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक गिगाबाईट, दोन डेसिबल, तीन मेटा, चार बेदाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन डेसिबल. ध्वनी प्रदूषण हे डेसिबल या एककात मोजतात. प्रश्न क्रमांक चौदा, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेले भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक आसाम, दोन उत्तराखंड, तीन राजस्थान, चार महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान. राजस्थान येथे भ पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेले भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, नेपाळ या देशाची राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक बीजिंग, दोन काठमांडू, तीन ढाका, चार बगदाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन काठमांडू. काठमांडू ही नेपाळ या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सोळा, दशावतारी हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? ऑप्शन क्रमांक एक गोवा, दोन झारखंड, तीन आसाम, चार छत्तीसगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गोवा. गोवा या राज्याचे दशावतारी हे लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे नव्वद, दोन एकोणीसशे ब्याण्णव, तीन एकोणीसशे चौऱ्याण्णव, चार एकोणीसशे पंच्याण्णव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीसशे ब्याण्णव रोजी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक अठरा, भारतातील कोणत्या राज्यात राज्यास देवभूमी असे म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक जम्मू काश्मीर, दोन हिमाचल प्रदेश, तीन उत्तर प्रदेश, चार उत्तराखंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यास भारतात भारताची देवभूमी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतीय जागतिक वारसा स्थळामध्ये पश्चिम घाटाचा समावेश कोणत्या वर्षी करण्यात आला? ऑप्शन क्रमांक एक दोन हजार बारा, दोन दोन हजार चौदा, तीन दोन हजार सोळा, चार दोन हजार पंधरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दोन हजार बारा. जागतिक वारसा स्थळामध्ये पश्चिम घाटाचा समावेश हा दोन हजार बारा या वर्षी करण्यात आला. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक दूधसागर धबधबा, दोन आंबोली धबधबा, चार तीन राऊतवाडी धबधबा, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राऊतवाडी धबधबा. राऊतवाडी धबधबा हा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतातील सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक लक्षद्वीप, दोन लडाख, तीन दीव दमन, चार पॉंडिचेरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लडाख. लडाख हा भारतातील सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक लक्षद्वीप, दोन लडाख, तीन दीव दमन, चार पॉंडिचेरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लक्षद्वीप. लक्षद्वीप हा भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, प्रसिद्ध जयगड बंदर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक रायगड, दोन सिंधुदुर्ग, तीन ठाणे, चार रत्नागिरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी. रत्नागिरी येथे प्रसिद्ध जयगड बंदर हे स्थित आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय रेल्वेचे एकूण किती विभाग आहेत? ऑप्शन क्रमांक एक सतरा, दोन अठरा, तीन एकोणावीस, चार वीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एकोणावीस. भारतीय रेल्वेचे एकूण एकोणावीस विभाग पडतात.
प्रश्न क्रमांक पंचवीस, कोल्हापूर ते कुडाळ या महामार्गादरम्यान कोणता घाट लागतो? ऑप्शन क्रमांक एक चंदनापुरी घाट, दोन हनुमंते घाट, तीन कन्नड घाट, चार फोंडा घाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हनुमंते घाट. कोल्हापूर ते कुडाळ या महामार्गाच्या दरम्यान हनुमंते घाट लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.